MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. कवठे महांकाळ तालुक्यातील एका गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाने 9 वर्षाच्या 3 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना सोमवारी उघडकीस आली आहे. संशयित भरत विश्वनाथ कांबळे वय 48, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज असे शिक्षकाचं नाव आहे. याबाबत पीडित मुलींच्या आईने कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचे संतप्त पडसाद गावात उमटले. पालक आणि संतप्त जमावाने शिक्षक कांबळेला चोप देत कवठे महांकाळ पोलिसांच्या ताब्यात दिले. कवठे महांकाळ तालुक्यातील एका गावातील वस्तीवर जिल्हा परिषदेची पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. इयत्ता चौथीच्या वर्गात शिक्षक भरत कांबळे शिकवण्यास होता. शाळेमध्ये शिकवत असताना मुलींबरोबर अश्लील वर्तन करत होता. 4 ते 6 सप्टेंबर दरम्यान हा प्रकार घडला. पीडित मुलीने हा प्रकार घरी सांगितला. सुरुवातीला पालकांनी दुर्लक्ष केलं, परंतु वारंवार हा प्रकार होत असल्याची माहिती पालकांना मिळाली. त्यामुळे पालक लक्ष ठेवून होते. सोमवारी चौथीच्या वर्गात शिकवत असताना शिक्षक कांबळे याने मुलींबरोबर अश्लील प्रकार सुरू केला. लक्ष ठेवून असलेल्या पालकांना हा प्रकार निदर्शनास आला. शिक्षकांनी विनयभंग केल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना गटशिक्षण अधिकारी प्रमोद गोपणे यांनी दिली. तेव्हा धोडमिसे यांनी तातडीने दखल घेत शिक्षक कांबळे याच्यावर निलंबनाची कारवाई केली. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.